नमस्कार, vaicharik ktha या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. एक दिवस एक गुरु महात्मा व त्याचे शिष्य सकाळी फेरी मारायला निघाले होते. बाजूच्या नदीवर एक मच्छीमार मासे पकडत होता. गुरु तर पुढे निघून गेले, परंतु त्यांचा शिष्य तिथेच त्यांना म्हणू लागला, तो मच्छीमार त्या माशांना का पकडतोय, ते कसे तडफडत आहे बघा. तो शिष्य काठावरून त्या बोटीत असलेल्या व्यक्तीला ओरडून ओरडून हे सांगत होता. गुरुनी त्याला गप बसायला सांगितलं आणि पुढे नेऊ लागले. तू का विचार करतोयस? त्याला ज्याची शिक्षा देणार आहे तो देणारच आहे. दंड कुठे ना कुठे मिळतोच. गुरुने शांत राहण्यास त्याला सांगितले. कमाल आहे. 2 वर्षांनी न कळत गुरु शिष्य त्याच नदीकाठून जात असतात. तर आता तिथलं दृश्य काही बदललेलं असतं. साप जमिनीवर पडून प्राण वाचवण्यासाठी संघर्ष करत असतो आणि मुंग्या त्याला चावून खात असतात. शिष्य त्या सापाला वाचवण्यासाठी पुढे जातो. परत त्याला अडवले आणि म्हणाले, तू यात पडू नको, प्रभूचा न्यायनिवाडा होत आहे. शिष्य म्हणाला, काय? गुरुने विचारलं आणि त्याला आठवण करून दिली, काही वर्ष पहिले आपण इथूनच गेलो होतो. तो मच्छीमार आता साप बनला आहे आणि ते मासे आता मुंग्या बनल्या आहेत. आता जर आपण ह्या दोघांमध्ये आलो तर त्यांना परत एकदा जन्म घेऊन त्यांच्या कर्माची फळं भोगायला लागतील. आपण आपलं काम करत राहिलं पाहिजे. म्हणूनच आपण आपले काम हे प्रामाणिकपणे आणि एकनिष्ठेने केले पाहिजे, कारण आपल्या कर्माची नोंद ही कुठे ना कुठेतरी होतच असते आणि त्याची शिक्षा आपल्याला भोगावीच लागते. तर कशी वाटली ही आजची bodhkatha आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन 2 मिनिटाच्या Marathi Katha आणि स्टोरींसाठी आपलं वैचारिक खजिना हे चॅनल सबस्क्राईब करून फॉलो करा. धन्यवाद.